आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
जनसेवा अर्बनच्या 6व्या शाखेचा उद्घाटन समारंभ गुरुवार दिनांक 13 जून 2024 रोजी सकाळी 10 वाजता स्वामी श्री भारतशास्त्री महाराज, माननीय श्री शशिकांत राजोबा, महासचिव, महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन लिमिटेड, मुंबई व संचालक, वीराचार्य नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, सांगली यांच्या शुभहस्ते करण्यात आला. तसेच या कार्यक्रमावेळी जनसेवा अर्बनच्या जन अर्थक्रांती या आर्थिक विषयाच्या मासिकाचे प्रकाशन मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आले. जनसेवा अर्बनच्या शाखा विश्रामबाग सांगली पदार्पणातच 1 कोटी 4 लाख रुपयांच्या ठेवी जमा झाल्या. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थित मान्यवर प्रताप लाड, अध्यक्ष, विश्रामबाग शिक्षण संस्था सांगली, मोहनराव ढगे साहेब, टॅक्स कन्सल्टंट सांगली, जयवंत नाना आवटे, ग्रामीण कथाकथनकार व लेखक, प्रदीप वायचळ साहेब, निवृत्त डेप्युटी इंजिनियर PWD, Sachin उर्फ नानासाहेब शिंदे, अध्यक्ष, गुलमोहर colony Sangli, Anil Kamble, branch manager, Bharti Sangli, DY Mulla, certified auditor Sangli, Annasaheb Patil, Mahavir construction Sangli, Gyanchandra Patil, माजी शिक्षणाधिकारी शेट्टे सर, मथुबाई गरवारे कॉलेज प्राचार्य SN Khilare sir, chairman, शिक्षणसेवक सोसायटी सांगलीच्या सौ संगीता लाड मॅडम, अमृत सागर सर, जे जे पाटील, चेअरमन, वीराचार्य पतसंस्था सांगली, NJ Patil, संचालक, वीराचार्य पतसंस्था, शीतल मसुटगे, MD, Viracharya पतसंस्था सांगली, उद्योजक प्रकाश मगदुम, ब्रह्मा उद्योग समूहाचे संस्थापक चेअरमन मारुती माळी, नानोसो पाटील, उद्योजक वायफळे, गजानन सावंत, गजानन वर्ल्ड टुरिझम सांगली, दिगंबर जगताप, दिगंबर मेडिकल सांगली, राहुल मिरजे, प्रोप्रायटर, ओरा मार्केटिंग, रोहित माळी, ब्रह्मा उद्योग समूह, दुधोंडीचे अनिल रानमाळे, चंद्रकांत जाधव, आमनापूरचे प्रीतम माळी, रामानंद नगरच्या सौ आशा मदने मॅडम, विश्वेश्वर बँकेचे मॅनेजर, लोकमान्य मल्टीस्टेट सोसायटीचे मॅनेजर, गोदावरी अर्बन मल्टीस्टेटचे मॅनेजर, बुलढाणा अर्बनचे मॅनेजर, शिवनेरी पतसंस्थेचे चेअरमन व मॅनेजर, तासगावचे बबन माळी व सावंता माळी, भारतीय एक्सा लाईफ इन्शुरन्स सांगलीचे रणजित कारंडे, हरी पवार, रघुनाथ बोरकर, तसेच संस्थेच्या व्हाईस चेअरमन सौ अर्चना माळी, संचालक दिलीप आवटे, निवास सावंत, राहुल मासाळ, अभिजित तोडकर, जमीर मुजावर, सचिन चंदनशिवे, सुरेंद्र माळी, शरद मल्टीस्टेटचे संचालक प्रदीप सांडगे, MD Kannam माळी, इतर सल्लागार, संचालक व जनसेवा अर्बन, शरद मल्टीस्टेट, महिला अर्बनचे सर्व कर्मचारी उपस्थित होते.
या कार्यक्रमास उपस्थित प्रमुख पाहुण्यांचे व मान्यवरांचे स्वागत गजानन हेंद्रे काका यांनी केले. जनसेवा उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष संदीप माळी यांनी प्रास्ताविक करताना संस्थेच्या प्रगती, विविध योजना व भविष्यातील योजना याविषयी माहिती दिली. कार्यक्रमाच्या मंचावरील सर्व वक्त्यांनी मनोगत व्यक्त करताना संस्थेविषयी व माननीय संदीप माळी साहेब यांच्या कार्याविषयी गौरवोद्गार काढले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. विश्रामबाग शाखा उद्घाटनाच्या पहिल्याच दिवशी विश्रामबाग व सांगलीकरांचा खूप चांगला प्रतिसाद लाभला. जवळपास 1 कोटी 4 लाख रुपयांच्या ठेवी जमा झाल्या. त्याबद्दल संस्थेच्या संचालक मंडळाकडून समस्त विश्रामबाग व सांगलीकरांचे धन्यवाद करण्यात आले.
या 6व्या शाखेच्या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे जनसेवा अर्बनचेच नव्हे, महाराष्ट्रातल्या सगळ्या पतसंस्थांचे हात खंबीर करणारे असं आमचं नेतृत्व आदरणीय शशिकांत राजोबा सर, वीराचार्य पतसंस्था संचालक या ठिकाणी उपस्थित राहिले. तर त्यांच्या मार्गदर्शनातूनच आपण बऱ्यापैकी सांगलीमध्ये आतापर्यंत काम करत आलोय, जिल्हाभरही काम करतोय, महाराष्ट्रभरही त्यांच्या मार्गदर्शनातूनच काम करतोय. आणि सांगलीत ब्रँच सुरू करताना आठवण आली असेल तर या ठिकाणी टी डी लाड सरांची आठवण मला प्रामुख्याने येते. या ठिकाणी प्रताप लाड साहेब आहेत, संगीता मॅडम आहेत, तर सरांचे आशीर्वाद कुंडलला पण आम्हाला त्याच पद्धतीने होते आणि सांगलीला आलो तरी सुद्धा त्यांची आठवण आम्ही कधीच विसरणार नाही. तर या शुभप्रसंगी सरांची आम्ही आठवण ठेवलेली आहे आणि कारण सरांच्या मार्गदर्शनातूनच ही संस्था घडली, याच्या अगोदरची समाजसेवा घडली. गेली 27 वर्ष सहकारात काम करत असताना सरांचं खूप आम्हाला मार्गदर्शन लाभलं आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून आत्ताच आलेले आदरणीय अण्णासो पाटील साहेब, परवा भेटलो, बी पॉझिटिव्ह काय असतं ते त्यांच्याकडे बघूनच समजलं आम्हाला. एखाद्या व्यक्तिमत्वामध्ये बी पॉझिटिव्ह काय आहे ते त्यांना भेटल्यानंतर समजलं. त्याचप्रमाणे आमचे सहकारी मित्र, कॉलेजचे मित्र, महाराष्ट्रातील
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.